न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
भारतीय लहुजी सेनेच्या वतीने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली आहे. याप्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला shrirampur तालुका तलाठी घोरपडे, माजी नगरसेवक अरुण मंडलिक, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष लकी सेठी, शिवसेना व्यापारी जिल्हा प्रमुख रामा अग्रवाल, शाहज पाटणी शाळेचे चेअरमन भरत शेठ कुंकुलोर, ॲडव्होकेट बाळासाहेब गवारे, संदीप शेंडगे, डॉक्टर मोरे, डॉक्टर उमरे, तुवर वायरमन, शिवस्वराजचे सलमान पठाण आदींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शासनाने शासकीय सुट्टी जाहीर करावी, अन्यथा मंत्रालयावर भव्य मोर्चा घेऊन जाणार असल्याचा इशारा भारतीय लहुजी सेनेच्या वतीने राष्ट्रीय सचिव हनीफ पठाण यांनी दिला.
shrirampur रंगोली चौक या ठिकाणी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण आज या ठिकाणी साजरी केली आहे. त्यानिमित्ताने आल्या सर्व समाज बांधवाचे मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो.
पण अनेक वर्षापासून आमची एक मागणी आहे का अण्णाभाऊ साठे जयंतीला आपण सरकारी सुट्टी जाहीर करा. आणि आज आम्ही पूर्ण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आम्ही सह्या करून आम्ही दिल्लीला जाणार आहे आणि दिल्लीमध्ये जाऊन आम्ही प्रधानमंत्रीची भेट घेणार आहे.
जयंती साजरी करत असताना एक माझी एक मागणी आहे हे भा भारत सरकारला, त्यांना भारताचा जो सर्व उत्कृष्ट जो पुरस्कार आहे भारतरत्न त्यांना देण्यात यावे, एवढीच माझी भारत सरकारची मागणी.
नमस्ते नमस्ते. लहुजी भारतीय लहुजी सेना के तरफ से अन्ना भाऊ साठे की जयंती को शुभेच्छा.
सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल, राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण, जिल्हा प्रमुख रज्जाकभाई शेख, ॲडव्होकेट रमेश कोळेकर आदी उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय लहुजी सेनेच्या वतीने जिल्हा प्रसिद्धी प्रमुख रईस शेख, जिल्हा सचिव अनवर शहा, सलाउद्दीन शेख, रमजान शेख, नितीन क्षीरसागर, जमील भाई कुरेशी, राज शेंडगे, स्वाती बागुल, अनिता बागुल, मेहमूद पठाण, ताराचंद खंडागळे, राजू नवगिरे, रोशन भाभी शेख, मंगला हिरे, विठ्ठल गोराणे, सोनल सुडगे, प्रिया सुडगे, अमोल सुडगे, राजश्री बागुल, संतोष चापर्णेकर, सिकंदर तांबोळी, विशाल मुजे, अब्दुल शेख, नागेश साठे, फैजान पठाण, आसिफ शेख, मतीन कुरेशी आदींनी परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.